हां
आधी याचे डेटा काढ असे फिरून.
हां हां
हे असत ना, हे ते असे असे पिळून असे काढ.
हां
आणि हे चौकास असे हे करायचे. हे बघ असे धरायचे, आडाळ मग धुवून टाक.
हो.
असे दोन बाजून धरायचे. हे बघ समजते. मग नंतर काढायचे.
हं हे कसे कसे इथून काढायचे? इथून
हे देठात ना ते आधी काढून घ्यायचे आणि आणि असे हळूहळू दोन्ही बाजून अशी पकडायची, काही बहुत होता.
हां ते काढते. हो.
आणि मग ते असे चमच्याने छोटा कात्री घ्यायचा आणि त्याने
हाताला तेल लावू की असेच कापू चालेल? सगळे बोलतात ना डीक लागेल.
तेल तेल लावायचं, ढीक लागणार नाही, एका नाही लागायचं एवढं.
कापताना नको लावू.
ते फोडतात त्यांका या या नंतर धुवायचं स्वच्छ.
आणि मग ते मग गरम पाणीत टाकतात ना?
हा मग ती साला येतली.
हम्म.
कसं झालं माका वेळ नाही, नाही तर मी दिलं ते कापून. आता सगळी घाई आहे ना
चालेल, चला मी करते.
म्हणून म्हणतोय. जमतीत ना?
हो करते, हळूहळू कापते.
आधी देठ काढून घे, पिके बाजूक काढ.
हो हो. पिके म्हणजे हे असे असे वाले.
हे आहेत ना, हे घट्ट घट्ट होत ना हे असले ते असे वेचून काढ.
हा तेच हे पिके ना.
हे हा हे हे आणि हिरियाचे हे फिरून घे आधी हे देठ.
हम्म हम्म हम्म. करते करते जावा, आता समजलं.
कळले?
तेच मला माहित नव्हतं ना कसं करायचं.
हा तेलाचं हे नाही माझ्या कुठे लागला आता.
नाही ना, तेल नको लावू ना.
अशी बाजूने धरायचा, फडका घ्यायचा, पुसायचा लागला ते जवळ, आणि हात सांभाळून जरा हळूहळू कर.
हम्म. चालेल.
आधी पिवटून घे. कसं आता सकळ असतात तर झाकतात तितके बघ आधी ते सुकलेले काढ.
आणि मग झाल्यावर काय करू? गरम पाण्यात टाकतात ना?
मग ते ह्या हे काढून असे घ्यायचे आणि मग गरम पाण्यात टाकायचे. ह्याच्यातले ना असे काहीतरी ताट घ्यायचं, खिळो बिळो इकडे कपड्याने पकडायचे आणि असे चमच्याने काढायचे आणि मग ते गरम पाण्यात टाकायचे.
हां हां. हम्म
का ते साला बस बस येणार त्याच्यात.
हम्म.
मला वेळ नाही ना तर तुला दाखवलं असं धान्य बघ किती जमतात ते.
चालेल, चला मी करते. हो.
राहिले तर ठेव, ऐकलं नंतर.
होय होय. तर मंदारनी हे काजू काजी काजी आणले आहे. तर आता ते मी साफ करते. मी बघितलं यूट्यूबवर कसं करतात ते, तरी पण त्या भाजीवाला मामींना बोलवलं की मला एक दोन दाखवा, मग मी करते तसं. तर त्यांनी दाखवलं तसं करते. म्हणजे मी का यूट्यूबवर तर बघितलं, पण मला भीती वाटत होती. म्हणजे सगळे बोलतात ना डीक लागतो, मात खराब होईल, म्हणून त्यांना बोलवलं की दाखवा. मग त्यांनी पण तसंच सांगितलं, फक्त ते काढताना तेल किंवा कपडा तसं करेल. तर चला एवढे बघूया करून. हा हो.
जमतात तेवढे बघ सांभाळून.
नाहीतर मग बघू नंतर.
हो हो, चला आता मी थोडी केस बीस बांधते आणि मग हे करायला घेऊया. तर आता इथे मी मागे बसली आहे बाहेर, हे आमची मागची बाजू आहे, तिथे हे करायला बसली. कपडा घेऊन आली आहे, बरेच जणांना सांगितलं कपडा घे, तेल लाव. तेल तर मग काढताना लावते, आता कट करताना कपडा पकडून कट करते, कारण की मला माहीत नाही, मी यूट्यूबवर पण बघितलं व्हिडिओ, आणि तरी त्या काकीला मामीला बोलवलेलं कसं करतात ते दाखवायला. सांगा मला चुकी म्हणजे काय चुकीचं करत असेल तर. आधी हे बाबा लांबट ठेवते, हे पिकलेले आहेत, हे सगळे ना पिकलेले आहेत. हे चुलीत टाकून भाजायचे असतात ना. तर चलो, पिकलेले पण भरपूर आहे. ज्याने सांगितलं आहे तो तर घरी आहेच नाही, मंदारने आणले, त्याच्या मित्राने कोणी दिले असणार, आणि ते गेले मुंबईला. मंदार मंदार मुंबईला गेला. आणि साफ वगैरे करून ठेवते. आहे आजी येते मला दाखवायला, तिला पण बोलली ये ना बाहेर बस माझ्यासोबत, मला दाखव कसं करतात. असं बाबा भीती पण वाटते आहे, भीती वाटते म्हणजे उडायला नको ना म्हणून. कपड्याने जमतच नाहीये.
बापरे, माझ्याने होतच नाही. मामीने कसं पटापट दोन दाखवले. तेल लावून येऊ का मी? तेल घेऊन येते मी. तेल लावूनच करते बघा, नाहीतर माझे हात खराब व्हायची. टायसू बघतोय कोण आलं. टायसू, आता तेल लावलं ना तर हे फिसलतात आहे, म्हणून मी लावत नव्हते. हे भगवान, होत आहे की नाही माझ्याने? <laughs> नाही होते. आजी आली, आजीलाच सांगते तुम्ही मला करून द्या ना, मी भाजी बनवते. एक काजू सोला कापायला किती वेळ येतो. What is this? फाफडांडीस. आई, मला नाही जमत, तुम्हीच करा. तोपर्यंत हे काढून ठेवते. माझा माऊ आला. तू कुठे गेला? चोर चोर कुठला मासे चोर दिसला तो बघ. ए, ये बेटू इथे ये, ये ना. कसे बसले? हा छोटा माऊ, हा मोठा माऊ आणि मी मोठी मांजर. काय करू, माझ्याने नाही होत आहे. आजी येते, आजीला सांगूया, बघूया करते की नाही. करेल, पण त्यांच्या हाताने होत नाही ना काम. आई या ना. येत आहे येत आहे, माझ्याने नाही होत आहे, ओरडू नको. आणि आमचा माऊ काय करतोय? माऊ बघतोय काय बनवताय. ती मोठी माऊ. तू कोण आहे?
आई आली. चला या पटापट या. सगळं साफ करत येते. राहू देते, तसं नको करू, राहू देते. कचरा काढला तर आहे.
ते काढलं कापलं
हो मग आमची आई अशी चालते हाताने.
काप.
काप काय काप काप नाही, मला नाही जमत.
काय त्याचं आता माझा हाताने कापून गावता तर कसं कापल्या वाकडे हात जातात, माझा हात कापले म्हणून सांगते कोणाक तरी सांग.
हो ते पण आहे, आईच्या हाताने नाही कापायला जात. पण कोणाला सांगू, सगळे काम करतात.
देवाचं प्रेम नाही का सांग.
आधी मी असे काढून घेते, साफ करते. ह्याला काय बोलतात,
असे उभे का तुका देखवते उभे का.
असा असा पकडा, असा असं थांबा. डेट काढते, डेट. मगच्या मग बघूया. जर मला मला नाही जमलं तर मग त्या मामीलाच बोलवते.
अजून काजी धरले त्या पोरान माझ्याकडसून तरी हाडल्या, बंटी गेला गेल्या वर्षा पण आणलेलं आहे, पण हिच्याकडसून काढून घेतलं. तेव्हा तरी हात माझे बरे होते. या काय असे हात कापले तर आणि उलट माझे हात कापले तर तुका काढूच लागा म्हणून सांगते. तेव्हा माझे तरी हात बरे होते ते.
मच्छर आलं चावायला.
त्या पोरान माका उचलले आणि कुडाळाक घेऊन गेलो. मोठलो माझं तुझो गो काल गेलो कुडाळाक तो.
ही मी
होते कोण
ही मी ही माझी म्हातारी.
कोणता होता?
भू माझे फोटो फोटो नाही काढत आहे.
हा तो माझा फोटो. हम्म.
आई काजू पकडा, आपण फोटो काढूया काजू बरोबर.
नाही काजींचो फोटो काढ आता.
अशा असा फोटो काढूया, असा
काय मग ते दाखवते.
<laughs> असा असा.
हम्म.
एवढे काजू साफ करायचे आणि आम्ही मस्ती करतोय. हे भगवान.
आई
आई कसा करू तरच तोंड चुप राहील, नाही तू बोल बोल करते.
अशी का उभी.
हे बघ, कपडा पकडू की नको पकडू?
कपडे किती असे हातात वांगी कशी कापत
हा पण डीक लागेल नाही ना
देखील लागलं हात नाही धुवू के सा साबण लावून धुवायचो.
ते बो ब. आणि कोण सांगतात डीक लागायला नको. थांबा हळूहळू करते.
हा कोण सांगता का सोन काप
अडाळाला धार नाही की काय, की मला धार नाही.
मग ते हजे आता कापलं तशीच काप, ते कापलेले तसेच
माझ्या नाही होणार.
लागून धरून काप.
हे बघा, झाला.
होते काय असेच कापायचे. आणि मग
किती वेळ लागणार सांगा मला.
सुद्धा माका रे
आई नाही होत.
नाही होत तर ठेव जवळ चल. माझ्या काय हातान करून पावत नाही. हाताच्या
मी हार मानली. मला वाटतं कोणाला तरी सांगायला हवं, तुम्ही साफ करून द्या.
कोळी कोळी कापणार होती हिरी. आपली वांगी कशी कापतो, भाजी नाही करी.
पण वांगीमध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक आहे. तिथे छोटे छोटे कुत्रे आहे, ते पिल्लू आता पुढे यायला लागले, पुढे याऊक लागले
ते बरं आहे, काढ कडे
ते ब.
नाही बापरे, ते काय करतले बाय करते आता.
हो काय करतली?
बाय कोण गेल्या वर्षा काढलेले तकडे. आता हिरी हिरी काप, हिरी कापतात तो.
तुमचं तोंड बंद ठेवेल ना तर मी सगळे कापणार. हसू
<laughs>
तोंड आपला दिला आहे देवाने तर चालूच असते.
तोंड तोंड कसं बंद येत नाही,
हे बघ माझे हात काळे झाले,
तोंड बंद होत नाही.
दाखवते. हा देवाने तोंड दिलाय तर आपलं बोल बोलच करायचं.
हा बोला कसा ते दिलं नुसता मनाला बोलला असतोय,
<laughs> कसं मोना,
बोलला असतोय नाही
तोंड दिलं तर आपलं उगाच बोल बोल.
बोलला देवान दिला म्हणून बोललंय.
हो काय,
तुका दिलं ते बोलतोस कसा, मग तो मनात झाला असतोय.
मी बोलू, मी बोलेल, तोंड दिलाय मला.
हम्म तसाच माका दिलाय.
अरे बापरे. आई मला मला सांगा ना, ही भाजी कशी बनवतात?
कशी बनवते आधी फेका ह्या काप मग सांगते आणि गर काढ मग बनवू सांग.
<laughs> नाही, मला तुम्ही रेसिपी सांगा, मग तशी मी बनवते. हा आधी मला सांगा ना कसे बनवतात.
हा आधी किती आधी कापून होते गर काढ.
अरे तुम्ही सांगेल तर काय होणार? किती much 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 करताय. हसू नको.
तो झीप तरी असं माका बोललो कधी मग थांबलो
<laughs> तो नको बोलू दे, मी बोलणार.
बोलतो
बोलणार, तोंड दिलाय देवाने तर बोलायचं.
येऊनच जाऊ वापस फक्त दिलं.
बापूस येऊ दे की घो येऊ दे.
घो उद्या ये. काय सकाळ फोन केला आहे कधी येतो असेल तर आहे.
आणि बापूस करूया आपण, फोन करूया
सकाळी केलं ना तेव्हा नको उद्या येतो रे, आहे काम खूप अजून, उद्या येईल.
आपण. आता एवढे बाकी. हे बघा, हे बघ माऊ आमचे दोन माऊ आणि ही आमची म्हातारी.
बया. हम्म.
कोण आहे ती? काय तोंडात काय भरलाय?
हम्म.
तोंडात हम्म करताय. हम्म.
असे त्या सुपारी
दाखव तोंड, दाखव तोंड, दाखव तोंडात, दाखवा काय आहे.
मग हा
काय बोलायचं काय कळत नाही, काय पण बोलत असते ही.
हम्म. थोडा होय.
खुळावली आहे
हम्म.
बसून बसून.
थोडंसं मारतरी तुका दगडी.
<laughs> आणि ना ही ही ना मनातल्या मनात काय पण बोलत असते.
हम्म.
सकाळची कशी बोलते, कशी बोलते दाखवा.
हम्म. दगडी मारून टाक कपाळात तुझ्या.
कोणाच्या?
या
माझ्या कपाळावर मारणार. बघा व्हिडिओ मध्ये बघितलाय, मला जर लागलं
गावात त्याच्या मारतले. हम्म. काय काय करतलं
तर हिला घेऊन जावा तुम्ही सगळे.
कोणा
ही माता तुम्ही आता बोलले सगळ्यांच्या समोर दगडी मारत, तुम्ही आता काय बोलले मला दगडी मारणार कपाळावर.
घेऊन जातलं माका? हम्म. मा
मग आता सगळ्यांनी ऐकलं, तर आता जर मला लागलं, मला काय झालं तर ही जिम्मेदार असणार, बरोबर ना?
हम्म.
येस येस.
बरोबर ना? मला जर लागलं तर कोण जिम्मेदार?
म्हातारी.
<laughs> म्हातारी, आमची म्हातारी.
मायल्या म्हाका घे मायल्या तुका कोणी काडले
<laughs>
काडल्यान कोणी?
काळोख झाला, सात वाजले. आत्ता सगळे सोलून कापून झाले. चला आई आता आतमध्ये जाऊया.
हा येतो चल.
ह्याच्यानंतरची प्रोसेस आतमध्ये घरी जाऊन करते.
सुपार घे भरून होते सगळा.
पिशवी बांधून घेते आता, हे काढते, डीक लागायला नको म्हणून. घट्ट बांध.
थांब. अरे.
आता मी एका हातात पिशवी लावले, एका हातात चाकू घेतलाय आणि हे काढते काजू. काजी याला काय बोलतात, फक्का ना, एकदम इझिली निघते बघ. आता एक एक करून काढून घेते. मला वाटलं असं निघेल नाही बरोबर लवकर, पण हे निघते.
शाळेत.
या सीझनचे पहिले काजू खाणार आम्ही. आता हे आज करून ठेवते, भाजी तर आता उद्याच बनवेल, कारण मंदार नाही आहे. मंदारला खूप आवडते, आम्हाला पण आवडते, पण त्याला खूप आवडते. सो तो मुंबईला गेला आहे ना, तो आला की उद्या नाही तर परवा बनवेल. पिशवीमुळे जमत नाही, लांब ठेवते बाबा. सगळ्यांनी सांगितलंय डीक उडायला नको, जर तोंडावर उडला तर तोंडावर डाग पडतील. आता याची भाजी उद्याच करणार, उद्या किंवा परवा, जेव्हा मंदार येणार तेव्हा. पिशवीने थोडं जमत नाही ना. तर इथे काजू सगळे सोलून झाले आहे. आता गरम पाणी ठेवते आणि मग गरम पाण्यात टाकते, म्हणजे ही साल निघेल ना. आणि हे बघ माऊ, आणि हा बघा कुठे झोपलाय डब्यांवर. अख्खा घरी, एवढा मोठा घरी तुला जागा नाही बाबू, माऊ जागा नाही तुला, अशा डब्यांवर बसलाय तो. हा बघतोय बघ कसा कशा बघतोय बघ मला रागानी. हो जागा नाही, असा डब्यांवर बसतो ते. लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील.
हे पाणी आता उकळलंय, गरम झालंय आणि मग काजूचे गर टाकूया.
थंड थंड करून ठेवा, नाही तर फुकट जातील,
हो हो,
शिजून येतील.
भाजी काय उद्या करायची आहे, आता थंड करून फ्रीजमध्ये ठेवते.
कर उद्या. हा, थंड करून ठेव, उद्या ही साला इली काय मग काढ सोलून.
हम्म, चला. हे बघ, गरम पाणी टाकलेलं तर आता डीक आला ना वरती, आणि हे साल आता ते काढून घेते.
हम्म. लगेच काढ.
हम्म, कसं पाणी आलं बघ.
हम्म.
गरम पाणी टाकलं ना ते साला पटकन निघते. आता हे सोलून ठेवते, उद्या सकाळी भाजी करणार दुपारी. हे बघ, असं साल निघतात पटकन.
का एक मस्त.
कोकणी मेवा मस्त लागतं रे काजू. असं ते सगळे संपवून टाकू. भाजी राहू दे, भाजी नाही बनवत. वाव, झाले आता एवढंसं बाकी आहे, एवढे साफ केले. हे बघा, चला आता आमचे काजू गर गर बोलतात ना, साफ करून झाले. आता आम्ही झोपणार, अकरा वाजले. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये ह्याची भाजी बनवणार, काजूची भाजी. चला बाय, गुड नाईट. टायसू काय तो टायसू आला, आमचा टायसू आला बघायला. आम्ही काय करतोय ते बघतोय. हा हा झोप येते ना, मग कशाला इथे आलास?
मदत करायला.
मदत केलीस हा, तू केलीस मदत. जा आता झोप. तर हे बघा झाले आमचे सगळे, संपला. एवढे आम्ही काजूचे गर सोलून काढले. आता ह्याची उद्या मस्त भाजी बनवणार आम्ही. चला बाय, गुड नाईट.